कोणाला नाराज नसतं करायचं. आज आपला पळेल तर उद्या त्यांचा पळेल. सगळ्यांना गरज लागते. बैल जर पळत असलं सगळ्यांना गरज लागते. तर किती पैसा असू दे, किती काय असू दे, कोणी त्याला विचारत नाही.
बरं, टाकून दिलं.
पण लहानच्या लहान मुलगा असला आणि त्याचा जर बैल पळत असला तर त्याला कोणी पण शेठ बोलतो आणि कोणी पण त्याला हाक मारतो चार चौघांच्यात. तर बैलामुळे आपल्याला इज्जत आहे आज, नाहीतर कोणी कोणाला इज्जत देऊ शकत नाही.
बरोबर आहे,
ज्याचा बैल नाही पळत त्याला कुत्रा नाही विचारणार अड्ड्यात.
बरोबर आहे.
सगळी त्या गाडीच्या मागे ओरडत होती, पण आम्ही बोललो ओरडून काय फायदा नाही, पुढे गेल्यावर झेंडा बघितल्यावर आपण काय करायचं ते करायचं.
समोरच मंडळी बघू शकता तुम्ही कोलीकोपरचा वजीर आणि चांगला असा आजच्या मैदानामध्ये गुलाल घेतलाय. पिंट्याचा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली. आपलं प्रवीणदादा पाटील यांचा पोलीस आणि वजीर असा पैरा घडून आणला होता, तर गुलाल झालेला आपला, काय बोला?
आज गुलाल झाला. प्रवीण दादाच्या मुलाचा आज बड्डे होता, त्याला आपण बड्डेचा गिफ्ट दिलेला आहे मोठा प्रवीण दादाचा पोलीस आणि आपल्या वजीरनी. चांगली अशी आपली मैत्रीपूर्ण शर्यत झाली आहे आज.
पैऱ्याचं नियोजन कधी घडलंय?
पहिल्याचं नियोजन त्या दिवशीच घडला होता आमचा. त्या दिवशी पण आम्ही नाव दिला होता मागच्या मैदानामध्ये, पण त्या दिवशी आमची काही गाडी जमली नाही. मग प्रवीण दादाला बोललो मी का आपण पुढच्या मैदानात तुमच्या मैदान असेल त्यावेळी आपण पैरा करू. मग आज पैरा झाला आमचा आणि गाडी पण चांगली आमची सुंदर पळाली गाडी.
आणि समोरून गाडी पण खूप छान आणि मोठी गाडी होती. गाडी कशी जमून आली ती सांगा ना.
गाडी श्यामशेठचं नाव होता तर आम्ही फिरवलं त्यांच्यावर नाव, आणि ते पण त्यांची पण गाडी चांगली पळाली, आपली गाडी पण चांगली पळाली. दोन चारी बैल आपलीच होती.
बरोबर आहे. आणि गुलाल कुठेतरी आपले प्रवीण दादा आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या मुलाच्या नावाने,
हो, त्यांच्या मुलाला आपल्या बैलाने आज गिफ्ट दिला बड्डेचा.
विराटच्या नावाने.
विराजला बैलाने आपला गिफ्ट दिला.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आज अपेक्षा होती लोकांना चंद्र आणि वजीर पळेल, पण आज पैरा वेगळा निघाला, काय बोलाल?
हा, दिनेश शेठला मी बोललो होतो का प्रवीण दादांना दिलाय आपण बैल, ते आपल्या मागच्या मैदानात दिला होता त्यांना, पण बोललो आपण पुढच्या मैदानात देऊ म्हणून त्यांना आपण शब्द दिला होता, मग त्यांना आपण बैल दिला.
पण मैदानात चंद्र सुद्धा आहे आज.
हा, चंद्र पण आहे मैदानात. चंद्र काय आपला घरचाच बैल आहे. दिनेश शेठ म्हणजे आपले घरचे एकदम खास मित्र आहेत, एकदम जीवाभावाचे मित्र आहेत. त्यांना आपला बैल कधी पण देतो आपण.
बरोबर आहे, तीच गाडी पळेल.
पुढच्या मैदानात आपली तीच गाडी पळणार. हा,
आणि पोलीस विषयी काय बोलाल? मला वाटतं बोरीच्या वारीला एक मैदान झाला होता, कोटाळीच्या सोन्याचा पराभव केला होता. म्हणजे सर्व बैल आपलीच आहेत, पण बघा एक कुठेतरी गेम चेंजर म्हणून बैल ठरतोय तो.
पोलीस हा आपण ओटेकचा बादशाच आहे आणि त्यांच्या मैदानात तो अजून दोन पावले जास्त पळतो. दोन उड्या बैल सरसच पळतो तो बोनिवलीच्या मैदानामध्ये. खूप बैल चांगला पळतो आता, चांगला नावात आहे बैल तो पण.
त्यांनी मला वाटतं एक तात्यानं गुलाल मिळवून दिला, आज स्वतःच्या मालकाला म्हणजे विराजला गुलाल मिळवून दिला आणि कुठेतरी साथ दिली आज वजीरनी, काय बोलाल?
वजीरनी साथ दिली आणि तात्यांचा म्हणजे खूप म्हणजे व्यक्तिमत्व त्यांचा खूप इथं भारी होता. तात्या म्हणजे एकदम सगळ्यांना सांभाळून घ्यायचे. तात्यांचा खूप म्हणजे चांगले होते तात्या.
बरोबर आहे. नियोजन तुम्ही सांगितलं मागच घडलेला, पण गाडी आज छान पळाली. ड्रायव्हर विषयी सांगा ना माहिती.
ड्रायव्हर आमचा बाबू ड्रायव्हर, जुना ड्रायव्हर आमचा, एकदम जीवा भावाचा बाबू ड्रायव्हर होता आज. आणि गाडी पण त्यांनी एकदम छान हाकलली, एकदम जीव तोडून गाडी हाकलली. आम्हाला पण खूप आनंद झाला आणि गुलाल पण त्यांनी मिळवून दिला. आम्ही त्याचे अभिनंदन करतो.
बरोबर. या सीझनला मला वाटतं खरोखर पोलीस आपला वजीर कोली कोपरकरांचं नाव कायम मला वाटतं प्रत्येक मैदानामध्ये बिंजोरच्या मानकरी म्हणून आता ठरला आहे आणि त्याच्यानंतर बिंजोरला नाव सुद्धा पडतंय आणि सीझन चांगली गाजवली यावर्षी.
यावर्षी सीझन आमच्या बैलाने आम्हाला खूप गाजून दिली, म्हणजे आमचं नाव खूप मोठं केलं यावर्षी. आमचं नाव आहे म्हणून नाव आमचं आहे, खरं बोललं तर आमचं नाव नाही आहे, आमच्या वजीर मुलं आमच्या जिगर वजीर ग्रुप कोली कोपरचा आणि आरुष हेमंत सुर्वे वांजले कर्जत यांचं नाव झालेलं आहे. आपण स्वतःहून बोलून फायदा नाही, आपला बैल जेव्हा पळतो तेव्हा आपलं नाव होतो शर्ती क्षेत्रामध्ये.
आणि त्यांनी दाखवून दिलं.
नाही तर किती पैसा असू दे, किती काय असू दे, कोणी त्याला विचारत नाही. पण लहानच्या लहान मुलगा असला आणि त्याचा जर बैल पळत असला तर त्याला कोणी पण शेठ बोलतो आणि कोणी पण त्याला हाक मारतो चार चौघांच्यात. तर बैलामुळे आपल्याला इज्जत आहे आज, नाहीतर कोणी कोणाला इज्जत देऊ शकत नाही.
बरोबर आहे,
ज्याचा बैल नाही पडला त्याला कुत्रा नाही विचारणार अड्ड्यात.
बरोबर आहे. आणि एक कौतुक तुमचं पण व्हायला पाहिजे. बघा, तुम्ही विश्वास दाखवला पोलीसवर, म्हणजे एक प्रसिद्ध बैल म्हणून तुमच्या बैलाची ओळख आहे आणि पोलीस पण पहिल्यांदा पळत होतं तरी तुम्ही बैल दिला. आता मगाशी पण बघितलं मी, कोणाला तरी सांगितलं की नाव फिरवा, म्हणजे एक साधारण सामान्य गारा मालकाला तुम्ही बैल देतात.
आम्ही सर्वांना बैल देतो. बैल ज्याचा बैल पळेल त्याला आम्ही 100% बैल देणार.
आणि बोनिवलीचं मैदान बघितलं तुम्ही, मागच मैदान आणि लगेच मैदान, कुठेतरी मला वाटतं आजचा शेवटचा मैदान सुद्धा होऊ शकतो पाऊस पडला तर.
काय पण निसर्गाचा भरोसा नाही, कधी पण येऊ शकतो पाऊस, त्याच्यावर काही आपण काही थांबू शकत नाही. पण आमचा बैल आहे यावर्षी ना कंटिन्यू गुलालात आहे. आणि आता जर बोलला तर 6-7 शर्यती जर एक पण पराजित नाही, सतत गुलालामध्ये बैल आहे आमचा बैल. आम्हाला म्हणजे खूप आमचा म्हणजे नाव त्यांनी खूप मोठं केलंय आमच्या बैलांनी.
मी तर भरपूर जरा मुलाखती कव्हर केल्या तुमच्या या सीझनला. चला, गाड्या किती पडल्या त्या सांगा, कारण मी गुलाला तर प्रत्येकाला विचारले किती झाली.
सुरुवातीला तर आम्ही खूप मागे होतो, कारण की आमचा बैल सुरुवातीला पळतच नव्हता तसा बोलला तर. पण नंतर आमच्या ज्या ग्रुपनी आणि ते आमच्या गोट्या मामानी हेमंत सुर्वे यांनी जी मदत बैलाला मेहनत घेतली आणि तिथला जे बैलाचा गुलाल चालू झाला तो बैल म्हणजे आजपर्यंत म्हणजे 2-3 शर्तीमध्ये पडले आमच्या. पण ते काय आमच्या चुकीमुळेच पडलेले आहेत. आमच्या बैलाला आम्ही दोष देत नाही की आमच्या चुकीमुळे पडले, आम्ही थोडी घाई करतो त्यामुळे 2-3 गाड्या पडल्यात, नाही तर बैलाने आम्हाला सतत गुलालामध्ये ठेवलेलं आहे.
आणि शेपटीचा पण त्रास त्याला तरी पण पळाला पाहिजे.
हा, सेफ्टीचा दोन वेळा त्रास झाला, त्याच्यामुळे बैल महिनाभर परत घरात बसला होता. त्याच्यावर परत मामाने थोडी मेहनत घेतली, त्याला टाके घातले, परत प्लॅस्टर केला आणि आता पण कंटिन्यू प्लॅस्टर असतोच बैलाला, कारण की त्याला सेफ्टी म्हणून, नाही तर परत त्याच्या सेफ्टीला काहीतरी दुखापत होईल म्हणून आम्ही सेफ्टी म्हणून प्लॅस्टर करून आणतो बैलाला.
मला वाटतं 2025 त्याला किती सीझन गाजवली त्यांनी, काय बोलाल?
खूपच सीझन गाजवली. आता आम्ही काय म्हणजे लिहून नाही ठेवत, पण बैलांनी खूप सीझन गाजवली यावर्षी. म्हणजे कोणाला नाराज नाही केलं, पोरं सगळी खुश झाली. आज पण एकदम पोरं खुश झाली सगळी.
सगळी त्या गाडीच्या मागे ओरडत होती, पण आम्ही बोललो ओरडून काय फायदा नाही, पुढे गेल्यावर झेंडा बघितल्यावर आपण काय करायचं ते करायचं आपण. आणि मी कधीच कधीच जल्लोष करत नाही. मी गाड्यावर एखाद फोटो काढला तर काढतो, आमची पोरं पण कधी जल्लोष करत नाही. कोणाला आमच्या सवयच नाही कोणाला हिनवायचं काय काय करायचं. आमची पोरं एकदम साधे स्वभावाचे, एकदम शांत येतात. आम्ही कोणाला कधी रागात असं करतच नाही, राग येईल असं करतच नाही.
बरोबर. अनेक सारी बैला पळाली वजीर सोबत, मी बघितली या साईडनं त्या साईडनं दोन्ही साईडनं पळाली. एक म्हणजे तुमच्या आवडीचा बैल कुठला की तो वजीर सोबत एक म्हणजे असा आवडला तुम्हाला बैल पळताना?
बैल सगळी आपली आवडीचीच आहेत, कोणाच्या बैलाला आपण नाव नाही ठेवत. सगळी बैल आहेत ती आपलीच आहेत. कोणाच्या बैल नंदीला नाव ठेवून फायदा नाही.
बरोबर
हा एक शंकराचा नंदी आहे, त्याला नाव ठेवून काही फायदा नाही. आज आपला बैल कमी पडेल, उद्या त्यांचा बैल कमी पडेल, पण नाव ठेवून काय फायदा नाही. कधीतरी बैलाला दुखापत असते, काय असते ते आपल्याला कळत नाही ना.
बरोबर आहे.
हा, म्हणून तर आपण कोणाच्या नंदीला नाव नाही ठेवू शकत.
आणि जोड्या मी बघतो ना वजीरचे, मला वाटतं तुमचे पैरे झाल्यानंतर 3-3 4-4 गाड्या पळतात.
हो, आमचं गाडी मी गुलाल झाली का गाडी तोडत नाही. आता चंद्रावर किती 6-7 शर्ती कंटिन्यू पळाला, गुलाल झाले तोडतच नाही गाडी. पण आता प्रवीण शेठ बोलले होते का आपण ही गाडी पळू आपल्या मैदानात, म्हणून त्यांना दिली. दिनेश शेठला पण सांगितलं होतं का एक मैदान प्रवीण शेठला बैल देऊ आपण.
बरोबर आहे
कोणाला नाराज नसतं करायचं. आज आपला पळेल तर उद्या त्यांचा पळेल, सगळ्यांना गरज लागते. बैल जर पळत असलं सगळ्यांना गरज लागते.
बरोबर. आणि आता खूप मोठं मैदान येतंय पेडगावचं हिंदकेसरी मैदान, तर काही नियोजन केलंय का?
नियोजन करणार होता मी पेडगावला. बघू आता आपला निसर्ग कुठपर्यंत चालतो तोपर्यंत आम्ही तिकडचं नियोजन नाही करणार. जेव्हा पाऊस येईल आणि पेडगावच्या अगोदर जर पाऊस झाला आपल्याकडे तर पेडगावला 100% जाणार आम्ही आणि आमचा बैल दिसणार.
नाही तर आपल्या इकडे बिंजोर चालू राहिलं तर इकडे.
हा, तर बिनजोडच चालणार, कारण की बैल आम्ही घाटावर पाठवणार नाही, मी येऊन जाऊन करणार आहे. बैल आम्ही घाटावर नाही पाठवत.
बरोबर आहे. भरपूर सारी मंडळी असतात. खरोखर एक मला वाटतं घरी आपण निघतो घरातून त्यावेळेला मला वाटतं एक बैल नाही तर आपण सर्व मित्र परिवार घेऊन निघतो, काय बोलायचं?
सर्व मित्र परिवार सगळे आमचे चांगले आहेत. बैल घेऊन घरातल्यांचा पण कधी हे नसतो, कधीच बोलत नाही काय नको जाऊ शर्यतीला काय नको, ते म्हणतात बिंदास जा. उलट आई पप्पा घरातनं पैसे देतील मला का आज आपल्या शर्यतीला पैसे लाव. त्यांचा सगळ्यांचा आपल्याला हे असतो, पाठिंबा असतो.
बरोबर आहे.
हा,
आता एक वेगळा प्रश्न घेतो मी, प्रत्येक मैदानामध्ये बघतोय एकच शर्ट का असतो तुमचा, काय सांगा?
एक शर्ट म्हणजे माझा हा कपडा आहे ना, हा टी शर्ट आहे ना, हा एकदम लकी आहे. एक दिवस मी नव्हता घातला तर गाडी पडली होती, पण दुसऱ्या रेसला मी घातला तर गाडी तिथनं जिंकली. मग तेव्हापासून मी ठरवलं का मी हाच टी शर्ट घालणार.
बरोबर, कारण मी ना भरपूर दिवस झालं मी एक म्हणजे निरीक्षण करीत होतो, बरेचसे गाडा मालक आहेत ना तेच ते टी शर्ट किंवा शर्ट घालून येतात. तर मी विचार केला कोणाला तरी एका जरी गाडा मालकाला हा प्रश्न घ्यावा, तर नक्कीच मी तुम्हाला घेतला. तर याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपला लकीच्या म्हणून आपण
हा माझ्यासाठी हा खूपच टी शर्ट लकी आहे, म्हणून मी कंटिन्यू शर्यतीला आलो का मी घालतो. आणि पब्लिकचा सिग्नल आहे का परेशने हा टी शर्ट घातला तर बैल 100% आलेला आहे या मैदानात, आणि दुसरे कपडे घातले तर परेश वाटत नाही पब्लिक याला बैल ना बैल आलाय म्हणून आज मैदानात.
बरोबर. तुमच्या धावणीचा उभा असलेला तुमच्या बाजूला देव, त्याच्याबद्दल काय बोलाल?
त्यांनी आम्हाला खूप मोठं केलं, आमचं नाव खूप मोठं केलं. माझ्यासाठी तर देवच येतो आणि मला काहीच करत सगळ्या म्हणजे पूर्ण सगळ्या पोरांना मारतो तो, पण मी एका कासावर त्याला कुठे पण घेऊन जातो, तर माझ्या समोर कधीच मान हलवत नाही कधीच. आणि माझा देवच येतो, त्यांनीच माझं नाव मोठं केलंय. परेश मुंडे हा वजीरने सगळ्या पब्लिकला माहीत करून दिलाय.
बरोबर. आणि आज मैदानामध्ये एकच गाडी का अजून गाडी खेळणार आहात?
गाडी खेळणार आहे आपण, एक मित्राला दिलाय बैल आपण, त्याला बोललो कोणाचं नाव आलं तर फिरव.
चालेल, धन्यवाद. आणि खरोखर आपले विराजच्या वाढदिवसानिमित्ताने तुम्ही चांगला असं त्याला गुलाल मिळवून दिला, त्याच्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद.
आणि तुमचंही MM VAYLE YouTube चॅनलचं तुमचंही खूप धन्यवाद, कारण की तुम्ही आमचं पूर्ण ह्याच्यावर जगामध्ये तुम्ही आमचं नाव पोचवलंय. नाहीतर कोणाला काय माहीत झालं असतं वजीर कुठला आहे आणि काय कुठला आहे. कोणी कोपरचा आहे, जिगर वजीर कोणी कोपरचा, आरुष हेमंत सर्व बांधले कर्जत, हा वजीर कुठेच माहीत नसाला. तुमच्यामुळे हा बैल आमचा प्रसिद्ध झाला, त्याच्याबद्दल तुमचा आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो.
खरोखर. आणि मी पण तुमच्या बैलाचं कौतुक करेन आणि त्याचा धन्यवाद करेन, कारण त्याच्यामुळे कुठेतरी माझ्या चॅनलला पण शोभा येत आहे.
हा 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 हा.
चालेल, धन्यवाद आणि बोलूया आपण.